केले वर्षाने कसं इयरफोन चले दोन शेतकरी पेरणी करता करता तार बाजूला घेत होते एक महिन्यापासून पोल पडलेला होता इथं आम्ही सगळ्यांना कॉल करून थकलो शेवटी त्या तारेमध्ये वीज प्रवाह नव्हता पण परवा दिवशी वादळ झाल्यामुळं अचानक वीज प्रवाह त्यात उतरला आणि ते शेतकऱ्यांना माहीत नव्हतं आणि एक महिन्यापासून एमईसीबीच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा कोणी इकडे फडकलं नाही आज दोन निष्पाप शेतकऱ्यांचा इथं बळी गेलेला आहे आणि त्याला सरासर जिम्मेदार पूर्ण हे एमईसीबी विभाग आहे तरी त्यांच्यावर पूर्ण कठोरात कठोर कारवाई झाल्याशिवाय पूर्ण चिखल येथील शेतकरी या शेतकऱ्यांचा आद्यविधी करणार नाही हा मी सगळे महावितरणाच्या घोंगळ्या कारभारामुळे धून तरुण शेतकऱ्यांना आज प्राण गमावं लागलेला आहे जवळपास इथं रेल्वे चिकलढाणा रेल्वे स्टेशनच्या समोर आमचे दही अंडे बंदो यांचा मळा आहे या शेतामध्ये जोपास झालं दीड महिना तसं एक एम एस सी बीचं पोल पडलेलं आहे वारंवार अर्ज करूनसुद्धा एम एस सी बी लोकांना दुर्लक्ष केलं जोपास त्यातला मतप्रवा वीज प्रवाह बंद होता पण आज अचानक दोन शेतकरी पेरणी करत असताना त्याच्यात एक वीज प्रवाह उतरून दोन तरुण शेतकऱ्यांचा जागीच जीव गेलेला आहे याला सर्वसर कारणीभूत महा मा, महावितरणची भोंगळ का व्यवस्था आहे याच्या महावितरणच्या अधिकाऱ्यावर मा मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा अशी शेतकऱ्यांची तीव्र भावना आहे आणि त्यामुळे जोपर्यंत आमच्या शेतकरी बांधवांना न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचं पीएम सुद्धा होऊ देणार नाहीये आणि त्यांचा अंत्यविधी सुद्धा करणार नाही जोपर्यंत इतरांच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत અમને પરમાઈજી સગળી વાત સાહેબ તે આ દિશલા આપ સગળી માઈજી કાંસુર આપણ